ओम शांती. एकतीस मार्च दोन हजार सातची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सपूत बनून आपल्या सुरतमध्ये बापाची सुरत दाखवा. निर्माणच्या बरोबरच निर्मळ वाणी आणि निर्माण स्थितीचा बॅलन्स ठेवा. आज बाबा मुलांच्या मुलांचे भाग्य पाहत आहेत. सगळ्यांच्या मस्तकावर भाग्याची चमकणारी रेषा पाहत आहेत. डोळ्यांमध्ये रुहानियतच्या भाग्याची रेषा दिसत आहे. मुखामध्ये श्रेष्ठ वाणीच्या भाग्याची रेषा दिसत आहे. ओठांवर रुहानी मुस्कुराहट दिसत आहे. हातामध्ये सर्व परमात्म खजान्याची रेषा दिसत आहे. प्रत्येक आठवणीमध्ये, प्रत्येक पावलात पद्मांची रेषा दिसत आहे. प्रत्येकाच्या हृदयात बाबाच्या प्रेमात लवलीन होण्याची रेषा दिसत आहे. असे श्रेष्ठ भाग्य प्रत्येक मुलगा अनुभव करत आहेत असे बाबांना वाटते, कारण ह्या भाग्याच्या रेषा स्वतः बाबांनी प्रत्येकाला श्रेष्ठ कर्माच्या कलमने ओढलेल्या आहेत. हे श्रेष्ठ भाग्य अविनाशी आहे. फक्त या जन्मासाठीच नाही, पण अनेक जन्मासाठी अविनाशी भाग्यरेषा आहे. अविनाशी बाप आहे आणि अविनाशी भाग्याच्या रेषा आहेत. यावेळी श्रेष्ठ कर्माच्या आधारावर सर्व रेषा प्राप्त होतात. यावेळी पुरुषार्थ अनेक जन्माची प्रारब्ध बनवतो. सगळ्या मुलांना जे प्रारब्ध अनेक जन्म मिळणार आहे, बाबांनी ते याच वेळी याच जन्माच्या पुरुषार्थाच्या प्रारब्धाच्या प्राप्तीमध्ये बाबांना पाहायचे आहे. फक्त भविष्यासाठी नाही, आताही अनुभव करायचा आहे. ह्या सगळ्या रेषा नेहमी अनुभवात आल्या पाहिजे, कारण आताचे दिव्य संस्कार मुलांचे नवे संसार बनवत आहे, म्हणून स्वतःला चेक करायचे आहे. प्राप्ती आता आहे तर प्रारब्धचा अनुभवही आताच करायचा आहे. भविष्य संसाराचे संस्कार आता प्रत्यक्ष जीवनात अनुभव व्हायचे आहे. भविष्याचे काय गायन आहे? पवित्रता अर्थात एक धर्म आताचीच स्थापना आहे, जे की भविष्यात चालेल. एक राज्य, एक धर्म आणि नेहमी सुख, शांती, संपत्ती, अखंड सुख, अखंड शांती, अखंड संपत्ती. आताचे आपले स्वराज्याचे जीवन असेच आहे का हे चेक करायचे आहे. ते विश्वराज्य आहे आणि आता स्वराज्य आहे. अविनाशी सुख, परमात्म सुख अविनाशी अनुभव होतो का हे चेक करायचे आहे. साधनांच्या आधारावर तर नाही. कधी दुःखाची लहर अनुभव होते का? नाम, मान, शान च्या आधारावर जे सुख असते ते विनाशी आहे, अल्पकाळाचे आहे. विनाशी आधाराचे अविनाशी सुख आता मिळत नाही. चेक करत चला. आताचे संस्कार भविष्य संसाराच्या प्रारब्धमध्ये किती फरक आहे. मुलांनी जन्मतच बाबांना वचन दिलं आहे. बाबांच्या सोबत सोबती बनून विश्वकल्याणकारी बनून सुखशांतिमय संसार बनवणारे आहेत. नवा संसार आता परमात्म संस्काराच्या आधारावर बनणार आहे. फक्त आत्ताच पुरुषार्थ नाही करायचा, लेकिन पुरुषार्थाची प्रारब्ध पण आत्ताच अनुभव करायची आहे. सुखाबरोबर शांतीही चेक करा. शांत वायुमंडल आहे, त्यामध्ये आपल्याला शांती अनुभव होते ही काही मोठी गोष्ट नाही. पण अशांतीच्या वातावरणातही अशांतीला शांतीमध्ये परिवर्तन करणारे आहात, परिवर्तक आहात. परिवर्तक कधीच परवश होत नाही. याचप्रमाणे संपत्ती, अखूट संपत्ती स्वराज्य अधिकारीची आहे का? ज्ञान, गुण आणि शक्ती स्वराज्य अधिकारीची संपत्ती आहे.
ज्ञानाचा विस्तार सारमध्ये स्पष्ट जाणून घेतला ना. ज्ञानाचा अर्थ हा नाही की फक्त भाषण केलं, कोर्स केला. ज्ञानाचा अर्थ आहे समज. प्रत्येक संकल्प, प्रत्येक कर्म, बोल, ज्ञान म्हणजे समजदार, ज्ञानस्वरूप बनून करत राहायचे आहे. मुलं मास्टर सर्वशक्तिमान आहेत, शक्तिवान नाही. मग सर्व शक्ती असायला पाहिजे. वेळेवर हजर होतात की वेळ निघून जाते हे चेक करायला पाहिजे. तिन्ही गोष्टी, एक राज्य, एक धर्म आणि अविनाशी सुख शांती संपत्ती. कारण नव्या संसारात ह्या गोष्टी आत्ताच स्वराज्याच्या वेळी अनुभव व्हायला पाहिजे. आत्ताच हे संस्कार भरतील तेव्हाच अनेक जन्म प्रारब्धच्या रूपात चालतील. बापदादांनी पहिलेच सांगितले आहे की खूप वेळेचा अभ्यास पाहिजे. तीव्र पुरुषार्थी मुलं नेहमी मास्टर दाता असतील, देणारे. हे असलं तर मी पुरुषार्थ करेल, ते असलं तर मी पुरुषार्थ करेल असे नाही. तीव्र पुरुषार्थीची दुसरी निशाणी नेहमी निर्माण, कार्य करत असतानाही निर्माण, निर्माण आणि निर्माण दोन्हीचा बॅलन्स पाहिजे. निर्माण बनून कार्य केल्याने सर्वांद्वारा मनाचे प्रेम आणि दुवा मिळत राहतील. बापदादा म्हणतात निर्मळ वाणी, निर्माण स्थिती यामध्ये आणखी अटेन्शन ठेवायला पाहिजे. ओम शांती.